दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यभरात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध ठिकाणी पावसाचा जोर आहे. म्हसळा तालुक्यात जुलै महिन्यातील दुसऱ्या पंधरवड्यात पावसाने विश्रांती घेतल्याने बळीराजाचे लक्ष पावसाकडे लागले होते. मात्र मागील तीन दिवसांपासून पावसाने पुन्हा जोर धरला असून तालुक्यात सर्वत्र मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. तालुक्यातील नद्या, नाले, ओढे जोरदार ओसंडून वाहत असून म्हसळा शहरातून मुंबई आणि म्हसळा मानगाव साही मार्ग, म्हसळा मानगाव गोरेगाव मार्ग पूर्णपणे बंद ठेवण्यात आला आहे. देवघर येथील नदी दुतर्फा ओसंडून वाहत असल्याने हा रस्ता बंद ठेवण्यात आला आहे. देहे नर्सरी रस्त्यावर मोठा वृक्ष पडल्याने गोरेगाव मार्ग वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील काही भागात तीव्र ते अतितीव्र पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्यानं दिला असल्याने येत्या काही तासात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. म्हसळा ढोरजे कुडतोडी तळा रस्त्यावरील ढोरजे पुलावरून पाणी वाहत असून तळा तालुक्याशीही संपर्क होऊ शकत नाही. गेल्या चोवीस तासात सुतारवाडी कुंबळे रस्त्यावर दरड कोसळल्याने वाहतूक बंद. देहे नर्सरी रस्त्यावर वृक्ष कोसळल्यामुळे मार्ग बंद झाला असून घोणशी घाटात दरड कोसळल्याने मानगाव रस्ता जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. ढोरजे पुलावरून पाणी वाहत असल्याने तळा तालुक्याशी संपर्क होऊ शकत नाही. सुदैवाने तालुक्यात कुठेही मनुष्यहानी अगर अनुचित प्रकार घडल्याचे वृत्त नाही. lokshakti live साठी वैभव कळस, म्हसळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.